मित्र हो, आपल्या आयुष्यात एक गोष्ट आपण वारंवार करतो. आपण प्रयत्न करतो लोकांना समजावण्याचा, शिकवण्याचा, पण अनेकदा आजूबाजूला असे काही लोक असतात ज्यांना सत्य समोर ठेवलं तरी ते मानत नाहीत. तुम्ही शांत बोलताना देखील ते ओरडून बोलतात. तुम्ही तर्क सांगताना ते हट्ट धरतात आणि शेवटी तुम्हालाच राग चढतो. चाणक्य म्हणतात, अशा माणसाशी वाद करणं म्हणजे स्वतःला मूर्ख सिद्ध करणं. का तर तेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खोलवर समजावून घेऊ. चला तर मग सुरू करूया. मित्र हो, मूर्ख माणूस नेहमी स्पर्धा करतो, समजून घेत नाही. मूर्ख माणूस तुमच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करत नाही. तो फक्त आपण चुकत नाही हे सिद्ध करण्यासाठी वाद करतो. तुम्ही म्हणाल पांढरा रंग असतो, तो म्हणेल नाही, हा फिकट निळा रंग आहे. तुम्ही तथ्य सांगा, तो अहंकार दाखवेल. तो सत्य स्वीकारत नाही, कारण त्याला जिंकायचं असतं, समजून घ्यायचं नाही. चाणक्य म्हणतात, सत्य पाहूनही जो स्वीकारत नाही तो मूर्ख. एखाद्या व्यक्तीला कितीही समजावलं की धूम्रपान नुकसानकारक आहे, त्याला माहिती असतं, पण तो मान्य करणार नाही, कारण तो खरी गोष्ट ऐकायला तयारच नसतो. अशा माणसाशी वाद करणं म्हणजे त्याच्या चुकीला महत्त्व देणं. मूर्खाला आपण ज्ञान द्यायला जातो, पण तो उलट आपल्याला चिडवतो. त्याला मुद्दा संपवण्याची इच्छा नसते, त्याला तुमची संतुलित अवस्था मोडायची असते. तुम्ही शहाणेपणाने बोलाल, तो भावनेने बोलेल. तुम्ही तर्क सांगाल, तो खोटा अभिमान दाखवेल. चाणक्य म्हणतात, रागावलेला माणूस स्वतःच हरतो. म्हणून मूर्ख माणसाशी वाद केला तर आपलेच नुकसान होते. ज्याला सत्य कळतं तरी तो हट्टाने आपलंच खरं म्हणत राहतो. वाद वाढतो, घरातील शांतता जाते. शेवटी काय, सत्य जिंकलं नाही, नातं हरलं. म्हणून चाणक्य शिकवतात, मूर्खापुढे शांत राहणे म्हणजे नातं वाचवणं. मित्र हो, मूर्ख माणूस तुमची प्रतिष्ठा कमी करतो. चाणक्य म्हणतात, वाद करणारा मूर्ख दिसतो, कोणीही असो. लोक कोण बरोबर आहे हे नाही पाहत, लोक बघतात फक्त दोघे भांडत आहेत. परिणाम, तुमची प्रतिमा कमी होते, तुमचं शहाणपण कुठेच दिसत नाही, तुम्हाला लोक गंभीर घेत नाहीत. उदाहरण द्यायचं झालं तर बाजारात दोन लोक भांडत असतात. एक शिक्षित असतो तर एक शांत स्वभावाचा आणि दुसरा हट्टी, अडाणी. लोक कोण बरोबर हे पाहत नाहीत. लोक म्हणतात दोघेही एकसारखेच. म्हणून चाणक्य सांगतात, बुद्धिमत्तेचं प्रदर्शन वादातून नाही, वागण्यातून दिसतं. मित्र हो, वाद टाळणं म्हणजे कमीपणा नाही. आपण काय समजतो, वाद सोडला म्हणजे आपण कमी पडलो, पण असं नाही. चाणक्य सांगतात, शक्ती म्हणजे संयम. ज्याच्याकडे बुद्धी आहे, ज्याच्याकडे संयम आहे, ज्याच्याकडे शांतता आहे, तोच वादातून बाहेर पडू शकतो. कमकुवत माणूस वाद करतो, शक्तिशाली माणूस वाद सोडतो. मग मित्र हो, अशा लोकांसोबत कसं वागायचं?
तर हे 10 शब्दांचं सोनेरी वाक्य त्यांच्यासमोर बोला. ठीक आहे, तुझं मत ते तुझं मत, माझं मत ते माझं मत. वाद संपला, शांतता टिकली. चाणक्य म्हणतात, वाईट लोकांपासून अंतर हेच संरक्षण. बुद्धिमान लोकांवर ऊर्जा खर्च करा, तुमची ऊर्जा त्यांना द्या जे शिकायला तयार आहेत, जे स्वीकारू शकतात, जे तुमचा विकास वाढवतात. आजपासून एकच नीती लक्षात ठेवा, वाद जिंकणं नाही, स्वतःला वाचवणं महत्त्वाचं. मूर्खाशी वाद केलात तर मन खराब, वेळ वाया, शांतता हरवते आणि आपणच मूर्ख दिसतो. चाणक्य सांगतात, शहाणा तो जो शांत राहतो. जर तुम्हाला ही नीती पटली असेल आणि आयुष्यात उपयोगी पडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चाणक्याच्या अजून नीतींसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.